महाशिवरात्रीची व्रतकथा. माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून पाळली जाते. या दिवशी शैवपंथीय उपवासाचे व्रत करतात. भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता करतात. महाशिवरात्र हे कल्याणकारी शिवाचे आराधना पर्व असल्याने महाशिवरात्रीला मोठे महत्त्व आहे. पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा याच तिथीला मध्यरात्री भगवान शिवशंकराने रौद्र रूप धारण केले होते. यामुळे या रात्रीला महाशिवरात्र, कालरात्र असेही म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य याच महिन्यात उत्तरायणाच्या प्रवासाला प्रारंभ करतात. या महिन्यात होणारे ऋतूचे परिवर्तनही शुभ मानले जाते. म्हणून या महिन्यात येणारी महाशिवरात्र भोलेनाथाची आवडती तिथी आहे. या दिवशी सुवासिनी शिवमंदिरात जाऊन पाणी, दूध, बेल, धोत्र्याचे पुष्प तसेच भात शिवलिंगावर अर्पण करतात. काही महिला घरातल्या घरात ओल्या मातीचे शिवलिंग तयार करून त्याचे पूजन करतात. महाशिवरात्रीला जागरणाचे सुद्धा खूप महत्त्व आहे. हे व्रत नैमित्तिक व काम्य म्हणजे इच्छा पूर्ण करणारे आहे. या दिनी भोलेनाथ व पार्वती यांचा विवाह झाला होता. यामुळे रात्री जागरण करून भोलेनाथाची वरातसुद्धा काही ठिकाणी काढतात. महाशिवरात्रीचे व्रत कुमारिका देखील करतात. शिवरात्रीचे व्रत केल्याने कुमारिकांच्या विवाहातील अडचणी दूर होतात. शिवशंकराच्या कृपेने मनाप्रमाणे वर प्राप्त होतो अशी श्रद्धा आहे. भारतात अनेक शिवमंदिरे असून शिवरात्रीला ठिकठिकाणी अशा मंदिरात यात्रा भरतात. अन्य कोणतेही उपवास न पाळणारे हिंदू पुरुष अश्विनी आणि कार्तिक या दोन एकादशाप्रमाणे महाशिवरात्रीला सुद्धा उपवास करतात. कुणी ओम नमः शिवाय ह्या पंचाक्षरी मंत्राचा जप सुरू करतात, तर कुणी हौशी मंडळी ह्या महाशिवरात्रीची पर्वणी साधून 12 ज्योतिर्लिंगे किंवा पुरातन शिवमंदिरांना आवर्जून दर्शन भेट देतात. ह्या पवित्र दिवशी शिवशंकराला रुद्राभिषेक करणे, जप करणे, बेलपत्र वाहणे, उपवास करणे या गोष्टी आवर्जून केल्या जातात. शिव म्हणजे कल्याण, शिव म्हणजे ज्ञान. महाशिवरात्रीच्या उपासनेमुळे उपासकाचे निश्चितच कल्याण होते, त्याला ज्ञान प्राप्त होते, त्याला उत्कर्षाचा, मुक्तीचा, विकासाचा मार्ग सापडतो. महाशिवरात्रीची कथा. शिव उपासनेमुळे माणसाच्या दुष्ट प्रवृत्ती कशा बदलतात, सदाचार विवेक खऱ्या अर्थाने कसा जागा होतो, ह्याबद्दल शिवलीलामृतात मध्ये एक कथा आहे की अशी की असाच एक महाशिवरात्रीचा दिवस एक पारधी शिकारी करायची म्हणून जंगलात गेला. जलाशयाच्या एका वृक्षावर जाऊन बसला. पाणी पिण्यासाठी म्हणून एखादं सावज आलं, एखादा प्राणी आला की त्याची शिकार करायची हा त्याचा हेतू होता. दुपारपासून धनुष्य बाण सज्ज खरा, पण दिवस गेला, संध्याकाळ झाली, तिन्ही सांजा होऊ लागल्या, सूर्य अस्ताला गेला, पण एकही प्राणी त्या जलाशयाकडे आला नाही अन त्याला शिकारही मिळाली नाही. तेवढ्यात काही हरणं पाणी पिण्यासाठी म्हणून तिथं आली. पारध्यानं धनुष्याची दोरी मागे खेचली. तो आता बाण सोडणार तोच त्या हरिणांचा प्रमुख पुढे आला आणि पारध्याला म्हणाला, पारध्या, तू तर शिकारी आहेस. शिकारी करणे हा तुझा धर्म आहे. तू आम्हाला मारणार हेही खरं आहे, पण त्याआधी आमची एक विनंती ऐक. आम्ही एकदाच आमचं कर्तव्य पूर्ण करून येतो, आमच्या कुटुंबियांना भेटून येतो, मग तू आम्हाला मार. खरं तर हातातोंडाशी आलेली शिकार जाऊ कशी द्यायची, पण त्या हरणाच्या प्रमुखाने परत येण्याचे वचन दिलं तेव्हा पारधी म्हणाला, ठीक आहे, उद्या सकाळच्या सूर्योदयापूर्वी मात्र तुम्ही आलं पाहिजे. हरिणाच्या कळपाने ते मान्य केलं आणि ती निघून गेली. आता रात्र कशी काढायची? तोच दूरवरच्या मंदिरातून घंटानाद ऐकू आला. पाठोपाठ ओम नमः शिवाय म्हटले गेले. नकळत नाममंत्राची पारध्याला गोडी लागली. सहज चाळा म्हणून तो ज्या वृक्षावर बसला होता त्याची पानं तोडून तो खाली टाकू लागला. नेमका तो बेलाचा वृक्ष होता. ती बेलाची पाने पारध्याच्या हातातून खाली असलेल्या शिवपंडीवर पडत होती. नकळत त्याच्या हातून ती शिवपूजा घडत होती. तोच ते हरिण आले आणि म्हणाले, पारध्या, सोड बाण, मी माझा कुटुंब प्रामुख्याचं कर्तव्य पूर्ण करून आलो, मला आता मार. इतक्यात एक हरिणी पुढे येऊन म्हणाली, त्याला नको मारू, तो माझा पती आहे, त्याच्या आधी मला मार, मला माझ्या पत्नी धर्म पाळू दे. तेवढ्यात ती पाडसं पुढं आली आणि म्हणाली, त्या दोघांआधी आम्हाला मार, ते आमचे आईवडील आहेत, आम्हाला आमचा पुत्रधर्म पाळू दे, त्यांचं रक्षण करू दे. एका पाठोपाठ एक अशी प्रत्येकाचीच दुसऱ्याला वाचवायची व कर्तव्य दक्षतेची चढाओढ पाहिली अन पारध्याने विचार केला, हे प्राणी आपला धर्म कर्तव्य पाळतात तर मी का दयेचा धर्म पाळू नये? त्याची शिकार करून मी पापाचा धनी का होऊ? पारध्यानं सर्वांनाच जीवनदान दिले. यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी सर्वांना दर्शन देऊन त्यांचा उद्धार केला. हरिणांना मृगनक्षत्र म्हणून आणि पारध्याला व्याघ्र नक्षत्र म्हणून आकाशात कायमचे स्थान दिले. हे घडले तो दिवस होता महाशिवरात्रीचाच होता, म्हणून सर्वांचा उद्धार केला. आणि म्हणूनच हर हर महादेव आणि महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. ओम नमः शिवाय. आज सर्वांनीच हर हर महादेव आणि ओम नमः शिवाय. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा.